आयुष्यात काही गोष्टी प्रयत्न करूनही मिळत नसल्या तरी त्याच्यामागे धावताना मिळालेला अनुभव बरंच काही शिकवून जातो. आपण जेव्हा एकटे असू तेव्हा विचारांची काळजी घ्या आणि जेव्हा लोकांसोबत असू तेव्हा शब्दांची काळजी घ्या. परमेश्वराचे नेहमी आभार माना, कारण प्रत्येक नवीन सकाळ म्हणजे आपला पुनर्जन्म असतो. जसे आहात तसेच राहा. नेहमी लोकांच्या आवडीनुसार बदलायचा प्रयत्न केला तर आयुष्य कमी पडेल. सुखात समाधान मिळणं खूप अवघड आहे, पण समाधानात सुख मिळणं खूप सोपं आहे. मनासारखी व्यक्ती शोधण्यापेक्षा मन समजून घेणारी व्यक्ती शोधा, आयुष्य मनासारखे होईल. नेहमी आनंदात राहा, स्वस्थ राहा, निरोगी राहा, स्वतःची काळजी घ्या. सुख सुविधा असणे म्हणजे समाधानी असणे हा केवळ गैरसमज आहे. आपण आहे त्या परिस्थितीत आनंदी असणे म्हणजे समाधानी आहे. गोष्टी मनात साठवून ठेवण्यापेक्षा त्यावेळीच बोलून मोकळं झालेलं केव्हाही चांगलं, कारण फुटलेल्या धरणाचं संकट हे दरवाजे उघडल्यावर येणाऱ्या पुरापेक्षा जास्त हानिकारक असतं. आपण एकमेकांबद्दल गैरसमज का वाढवतो माहीत आहे? कारण आपण संवाद टाळतो. आपुलकीच्या नात्याला कधी दुरावा माहिती नसतो, कारण कव्हरेज क्षेत्राच्या पलीकडे देखील मनाचा संपर्क असतो. वेळ निघून गेल्यावर लोकांना कळतं, जपलं असतं तर संपलं नसतं, मग तो संपतो असो किंवा नाती. आयुष्यात काही नसेल तरी चालेल, पण तुमच्यासारख्या प्रेमळ माणसांची साथ मात्र आयुष्यभर राहू द्या. वेळ निघून गेल्यावर लोकांना कळतं, जपलं असतं तर संपलं नसतं, मग ती संपत्ती असो किंवा नाती. आयुष्यात काही नसेल तरी चालेल, पण तुमच्यासारख्या प्रेमळ माणसांची साथ मात्र आयुष्यभर राहू द्या. तुम्ही चांगले आहात का वाईट आहात असा विचार कधीच करू नका, कारण जेव्हा लोकांना तुमची गरज पडते तेव्हा तुम्ही चांगले होता आणि गरज संपली की वाईट होता. पोट कसंही भरता येऊ शकतं, पण मन भरायला माणसाजवळ माणसंच असायला हवी. वेदना ह्या दिसत नाहीत तर रडून जातात, आठवणी ह्या थांबत नाही तर जीव गुंतवून जातात, मन हे समजत नाही तरी जाणीव करून जातात, हृदय हे दिसत नाही तरी लोक हृदयात घर करून जातात. क्षेत्र कोणतेही असो, आयुष्यात कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट प्रामाणिक असले की यशालाही पर्याय नाही. जीवन म्हणजे झोपाळा आहे, तो जेवढा मागे जातो तेवढ्याच प्रमाणात पुढे येत असतो. त्यामुळे जीवनात घाबरू नका, दुःख जेवढी येतात तेवढीच सुखही येणार असतात. नात्यामध्ये दिलं घेतले पाहिजे असं कधीच नसतं, तर कधी कधी आपल्या आपुलकीचे दोन शब्दच समोरच्याला सगळ्यात मोठा आनंद देत असतात.
आनंद हा एक भास आहे ज्याच्या शोधात आज प्रत्येक जण आहे. दुःख हा एक अनुभव आहे जे प्रत्येकाकडे आहे. तरीही अशा जीवनात तोच जिंकतो ज्याचा स्वतःवर पूर्ण विश्वास आहे. जिव्हाळ्याचे ऋणानुबंध असल्याशिवाय कोणी कोणाच्या आयुष्यात येत नाही. स्वाभिमानाला लिलाव करून मोठं होण्यापेक्षा अभिमानाने लहान राहणं कधीही चांगलं. भरलेलं घर आणि सुंदर मन हे फक्त समाधानी व्यक्तीचेच असते, कारण तो व्यक्ती स्वतःकडे जे काही आहे त्यात खुश असतो आणि इतरांचं वाईट व्हावे हा विचार तो कधीच करत नाही. मन चांगलं आणि स्वभाव रॉयल ठेवा, देव आपल्याला काहीच कमी पडू देणार नाही. साथ कोणी दिली तर जात पाहू नका, हात कोणी दिला तर पाठ फिरवू नका. जीवनात दोन चाकावर गाडी फक्त चालत असते, पण गती मिळवायची असेल साखळीत साखळी गुंतवावी लागते. आवडत्या व्यक्तीपासून मन दुःखी झाले तर हे वाक्य लक्षात ठेवा, दुःख महत्त्वाचे असेल तर त्या व्यक्तीला विसरा आणि व्यक्ती महत्त्वाची असेल तर दुःख. परिचयातून जुळते ती मैत्री, विश्वासाने जपते ती मैत्री, सुखात साथ मागते ती मैत्री आणि दुःखात साथ देते ती मैत्री, चुकावर रागवते ती मैत्री, यशावर सुखावते ती मैत्री, पापण्यातील अश्रूंना गोठवते ती मैत्री, डोळ्यातील भाव ओळखते ती मैत्री आणि एकमेकांचा मान ठेवते ती मैत्री. सोडून गेल्यावर मिस you म्हणण्यापेक्षा सोबत आहे तोपर्यंत विथ you म्हणा. आपुलकीची माणसे मिळायला खूप मोठं भाग्य लागतं. ज्यांच्याशी बोलताना आनंद दुप्पट होतो आणि दुःख अर्धे होते तीच माणसे आपली असतात, बाकी फक्त जग आहे. देव म्हणाला, एवढे मित्रमैत्रिणी वाढवू नकोस, एक दिवस त्या गर्दीत तू हरवून जाशील. मी त्याला हसून म्हणाले, तू खाली येऊन माझ्या मित्रामैत्रिणीत मिसळून बघ, स्वर्गात परत जायचे विसरून जाशील. नुसतंच आपलं म्हणून नाही चालत, आपल्यांनी आपल्या मनापासून आपलं समजावं लागतं. सगळेच विषय सांभाळणारी वही एक म्हणून ओळखणारी जाते. कुटुंबातील जबाबदार व्यक्तीची काहीही अशीच परिस्थिती असते.